वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द इथं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं बुधवारी आंचलगाव सजाचे तलाठी गोविंद रामचंद्र सबनवाड यांना 2000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलाय.
तक्रारदार यांची मौजे बाभुळे येथील गट क्रमांक 242 मधील वडिलोपार्जित 52 आर क्षेत्राच्या फेरनोंदणीसाठी 2 वर्षापूर्वी आईच्या नावे कागदपत्रांची फाईल तलाठी गोविंद सबनवाड यांच्याकडे दिली होती. मात्र फेरनोंदणीसाठी नुकतीच काढून सातबाऱ्यावर नाव लादून देण्यासाठी सबनवाड यांनी 2000 रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारीची शहानिशा करून तक्रारदारास तलाठ्याजवळ पाठवून पंचांसमक्ष पडताळणी केली असता तलाठ्यांनी प्रत्यक्ष लाचेची मागणी केल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर लोणी खुर्द येथील श्रीकृष्ण मल्टी सर्व्हिस या झेरॉक्स दुकानात सापळा रचण्यात आला. यावेळी तलाठ्याने तक्रारदाराकडून 2000 रुपये स्वीकारले. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला रंगेहात पकडलं. झडती दरम्यान तलाठ्याकडून मोबाईल 6390 रुपये रोख हस्तगत करण्यात आली. मोबाईल जप्त करण्यात आला असून त्याची तपासणी सुरू आहे. त्याचबरोबर आरोपीच्या राहत्या घरी देखील झडती सुरू आहे. पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब शिंदे, सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक वाल्मिक कोरे, सदरील कारवाई पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, अतिरिक्त प्रभारी अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश नाईकनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भीमराज जिवडे, राजेंद्र जोशी, प्रकाश डोंगरदिवे यांच्या पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी शिऊर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करतोय. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.